नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललो ज्येष्ठ आता राम मंदिराकडं. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो ती पाटी. इथनं मित्रांनो ते मंदिर आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवतो फ्रंट कॅमेऱ्याने. इथनं मंदिर आहे ते बघा दोन किलोमीटर. इथनं मंदिर दोन किलोमीटर. हा हा आहे मंदिराकडे जायचा रस्ता राम मंदिराकडं. हा हा सरळ मंदिराकडे जातोय राम मंदिर. मी ह्याच्या पण ह्याच्या आधी पण आलतो मित्रांनो, पण आपल्याकडे त्या टायमाला यूट्यूब नव्हतं आणि यूट्यूबचे डायलॉग आपल्या काही नव्हते. म्हणून आता म्हणलं आता हात हात वेळा आलतो, पण ते म्हणलं फायनल आता जातो म्हणलं राम मंदिराचं जाता जाता दर्शन घेतो. मला पुन्हा पुन्हा काय आवर्जून येणं येणं होत नाही इकडं, म्हणलं जाऊन तरी दर्शन घेतो म्हणलं. आता तर राम मंदिर कसं आहे काय त्याचा टूर वर आतला टूर सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा. बाय, तुम्हाला मी पुढचा प्रवास दाखवतो. तर मित्रांनो फायनल आता आपण चाललो राम मंदिराकडं. तर तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने राम मंदिराचा एक देवा त्या राम मंदिरावरती पोहोचलो. तुम्हाला माहित होतं आपण राम मंदिरावर येणार आहे. तर आपल्या बॅक साईडला पाहू शकतो हा तर प्राचीन काळातलं राम मंदिर आहे. आणि इथं इथं सांगतात की इथं पहिलं गाव होतं, डोमगावच ना, इथे एक डोमगाव गाव होतं.
बाहेर
मग त्याच टायमिंगला ही मंदिर झालं, म्हणजे कोरीव कामातलं म्हणजे खूप वर्षाचं आहे. आणि मित्रांनो काही कालांतरानुसार इथं भरपूर पाऊस पडत होता आणि काय गाव अख्खं पाण्यात जात होतं. म्हणून गाव गावकरी लोकांनी एक निर्णय घेऊन तर एक तळ झालं.
तळ तळ झालं मोठं.
मग गावकरी लोकांनी निर्णय घेतला, मग गाव इथनं ते तिकडल्या साईडला जी की आपण तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, शॉर्ट दाखवला तो, मग तिकडे गेलं निमने भाऊ.
दुईकड गेलं, दुईकड, इकडं निमन इकडं निमन.
आता पाकिस्तान बा भारतात आणि जपानमध्ये कसा बटवारा झाला तसं या गावाचा बटवारा झाला, निमा इकडं निमा इकडं. चला बाकीचा आपण व्ह्यू कंटिन्यू करू आणि आतला मंदिराचा टूर तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो इथं प प्रतिबिंबित क्षेत्र असं एक इथं एक क्षेत्र बघा.
थांब पुढे.
इथनंच ह्या पायऱ्या आपल्याला आतमध्ये जाऊ आपण, आधी हा बाहेरचं कंटिन्यू करू. इथनंच असं वर पायरीने जायचं. ह्याच्या पडेलच पाऊस मोठा आला का मोठं तळ भरते, तर तुम्हाला दाखवतो ते. चला माझ्यासोबत पप्पा आहेत. आता सध्याला पण आहे थोडं थोडं पाणी ॲक्च्युअल. बघू कोण कोण जायचं. हो का मित्रांनो, आज अशा ठिकाणी जायचं पण हे बघा खतरनाक एरिया, म्हणजे खतरनाक खतरनाक. या खाली जायचं का? तर मित्रांनो ह्या साईडला म्हणजे असे जर कोणाला जायचं असेल खाली वगैरे काय ह्या गोष्टी, पर पायऱ्या चला आपण खाली जाऊया.
चला आता पप्पा चाललेत, मी आपण पप्पांकडे कॅमेरा देऊ. चला माझ्यासोबत या. या की खाली काय संगत यायचंय.
तुझ्या सगळं मला वर बघू खाली बघू.
तर मित्रांनो अशा पायऱ्या पण ब- बघून चला चलावं लागतंय. आता मी कॅमेरा बघ हँडल करू. चला आपण जाऊ. अशा प्रकारे इथं पायऱ्या बघा, एक सौ टप्पा मिस करायचं नाही बघा, असं जायचं. आणि जे की आत्ता राम राम जय राम. आणि इथून खाली काय आपण जाऊ शकत नाहीत आता मित्रांनो. अशा प्रकारे इथं बघा आका एरिया, तिकडं डोमगावचा डॅम आहे. अशा प्रकारे आपण हे वरतून आलो. आणि मित्रांनो आपण वरतून आलो कारण की त्या साईडला पण असा स्लोपचा डॅम आहे आणि ह्या साईडला पण डॅम आहे. आणि चला किती बाहेर मित्रांनो आपण आता ह्या राम मंदिराच्या एक शिलालेखमध्ये आपण एंट्री करतो आता. चला आपण आपण आलो बघा, आतमध्ये एंट्री केले. आतला हा व्ह्यू आहे. चला आपण आता चप्पल सोडू, त्याला पूर्ण दर्शन घ्यायचं. आता राम मंदिराचा सगळा टूर कंप्लीट करायचा आहे. व्हिडिओला लाईक करा. इथं अशा प्रकारे कास, इथं असं कासव आहे बघा, तर तुम्हाला दाखवतो मी, पाया पडतो मी. चला. आणि मंदिराच्या बॅक साईडला ग श्री गणेश दे गणेश देवाची मूर् मूर्ती आहे, तर तो ती पण दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा सगळं. अशा प्रकारे आतमध्ये आपण एंट्री करतो बघा या मंदिरामध्ये. अशी पूर्णपणे जुन्या काळातली शिलालेख आहे. आणि टोटल म्हणजे अशा साईडला बघा फोटो इथं का राम कार्यासाठी आम्हाला काढलेले समर्थक आपण स्वामी स्वामी बोलित असून या पुत्र नाही असून या गोष्टीचा प्राणी जपा म्हणून असं एक प्रमचार आहे. आणि ह्या साईडला पण अशा जुन्या काळातल्या कमानी आहेत खूप. आणि कॅमेरा अलोड आहे का इथे? शूट करू का? शूटिंग चालू का? फोटो. तर मित्रांनो इथे कासव दर्शन पूर्ण करू. आणि ह्या साईडला बघा अशी टोटल माहिती लिहिली बघा मंदिराची. जरणी सर्व सुखी असा कोणी नाही विचारे मन, तुझी शोधून या पाहे मन त्वाची रे पूर्व सुंचित केले तया सारखे भोगेने प्राप्त झाले जय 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 रघुवीर समर्थ. अशा अशा ठिकाणी असे एक असा एक एक शिलालेख लिहिलेला आहे.
आणि ह्या साईडला पण सांग टोटल शिलालेख आहे बघा. ह्या वर्ण वर्ण नाही का टोटल बघा सागाच्या लाकडात केलेलं बांधकाम आहे. म्हणजे साग वर्ण कौलारू पण आत सागाचं असंच वर्ण पण असं आहे. चला आपण मेन मंदिराकडे जाऊया आपण आता. चला मित्रांनो, आता मी राम मंदिरामध्ये एंटर केलेलो आपण आता. आता हे राम मंदिर आहे बघा. आतमध्ये आतमध्ये सध्याला कुलूप आहे बघा. मोबाईल असं करून दाखवतो तुम्हाला मी अशा प्रकारे. आणि इथं पण असं पाय पडू आपण जरा, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला मी पाय पडताना. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं राम मंदिरावरचं सगळं शूट वगैरे व्हिजिट झालं, कंटिन्यू शूट झालं. अशा प्रकारे आपण आता बाकीचं पण एक शिलालेख आपण कंटिन्यू करणार आहे. अशा प्रकारे इथं भाविक भक्त येतात. आणि पण तुम्ही तुम्हाला आता पूर्ण मंदिराचा एक न एक एक अंश दाखवणार आहे कसं कशा काळातलं आहे, म्हणजे ह्याच्या मागचं राज. आणि तो मेन तुम्हाला दाखवतो टोटल म्हणजे मूर्ती एक मूर्ती सोडणार नाही मी आज विजिटला, तर तुम्हाला सगळ्या मूर्त्या दाखवतो मी तुम्हाला. मंदिराची एंट्री केली की तर ग गणपतीचं मंदिर आहे. ह्या साईडला विठ्ठल रुक्माई देवीचं मंदिर आहे, आपण पाया पडू. आणि या साईडला पार इथं एक मंदिर असा असा माझा डाऊट होता आहे, पण ह्याच्या प्रकारे असं काही कुलूप केले. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या आतमध्ये काय आहे ते आपल्याला काय ॲक्च्युअल माहीत नाही. इथं सगळी माहिती दिली बघा शिलालेखमध्ये. तर दाखवतो तुम्हाला मी बॅक साईडने. आपण आत्ता ह्या माणसांचं बाईट घेणार आहे, तिथं लोकलची माणसं त्यांची, त्यांना असं विचारून विचारून घेणार आहे म्हणजे हे कसं घडलं आणि ह्याच्या मागचं राज काय आहे, तर त्यांच्याकडून मी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. हो का, मंदिराच्या तसेच बॅक साईडला इथं बजरंगबलीची मूर्ती आहे. आणि ह्या साईडला आत्ताच ह्या टायमिंगला आता घरं झाले तर. आणि ह्या साईडला बघा असंच एक आणि अशाच प्रकारचं शिखर आहे बघा हे. आणि ते गायमुख आहे बघा, ह्या ह्या ह्यामध्ये पाणी पडतं. हो का, अशा प्रकारे पूर्ण अशी दगडात कोरलेली शिलालेख आहे बघा. टोटल हे जे दिसतंय का नाही, टोटल दगडात कोरलेली पूर्ण शिलालेख आहे. तर तुम्हाला एक न एक दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये अंश ह्याचा. चला आपण आता इथं पब्लिक आहेत, तर लोकलची माणसं बसलेले आहेत, तर जे त्यांची त्यांच्याशी बाईट घेणार आहे आणि त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे की मंदिर कसं घडलंय, मंदिराचं काय कारण आहे आणि काय विशेष मंदिराचं आपण ह्या माणसांकडून जाणून घेणार आहे. तर आपल्या बाबा थोडं आपल्या लोकांना प्रतिसाद देताना ऑडियन्सला बोलते आणि आपण जुन्या लोकांची काहीतरी एक म्हणणं गोष्टी मंदिराच्या जुन्या घडलेल्या घटना आणि शिलालेख आणि किती सालात म्हणजे असं ह्या मंदिराचं काय आणि टोटल आपण माहिती काढणार आहे, तर व्हिडिओ बघा. तर तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने.
तर आपल्या सोनारीला यायला लागत होते का?
जरा आम्हाला ह्या मंदिराबाबत जरा माहिती देता का आमच्या ऑडियन्सला?
ह्यांना काय माहिती आहे का माहिती?
म्हणजे मंदिर क- कितव्या का काळातलं हे?
पहिली जुनी माहिती.
तीनशे साडेतीनशे वर्ष झाले.
तुम्ही काय करा,
आम्हाला विचारायची गरज नाही.
इथं बोर्ड आहे तिथं.
इथं वाचले हवा लिहिलेलं सगळं बोर्ड.
बाहेर बाहेर साईडला आहे का बोर्ड?
ही काय इथं पडलं ती बोर्ड काय भानगड हा
चला मित्रांनो, अं, ह्यांचं असं म्हणणं आहे की बाहेर एक बोर्ड लिह लिहिलाय बघा, आणि कितव्या साली झालंय मंदिर आणि क- कसं घडलं हे मंदिर आणि ह्याच्या मागचं क- राज काय ह्याच्या तर दाखवणार. तर चला आपण जाणून घेऊ. आणि या मंदिराच्या माहितीचा बोर्ड कुठे? या मंदिराच्या माहितीची बोर्ड कुठे? ही माहिती कशी घडली?
ह्या इथं ह्या बोर्डावर सगळी माहिती.
हा बोर्ड आहे का?
हा, हे बोर्ड.
चला तर मित्रांनो, तुम्हाला तर तुम्हाला मी टोटल ही माहिती दाखवून दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विजिटचा पॉईंट म्हणजे हा डोमगाव या गावामध्ये स्थापित असलेले हे राम मंदिर आणि ह्या मंदिरावरती विजिटला आलोय बघा. तर सगळी टोटल माहिती बघा इथं. कल्याण स्वामी आयुष्यातील ट ठळक घटना म्हणजे ह्या टायमिंगला इसवी सन सोळाशे छत्तीस साली हां श्रीराम श्री रामदास स्वामी व कल्याण स्वामी भेट व अनुग्रह इसवी सन सोळाशे पंचेचाळीस श्री कल्याण स्वामी डोमगाव कायम व्यस्तेसाठी आगमन. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर श्री रामदास स्वामीचे नि निर्माण. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी श्री कल्याण स्वामीचे पांढऱ्यास निर्माण आणि इसवी सन सतराशे चौदा आणि श्रीमन श्रीमंदिराचे बांधकाम इसवी सन एकशे सत्य एक हा सतराशे त्र्याहत्तर साली श्री श्रीमंत छत्रपती शाहू महाराज सातारकर आणि यांच्या पत्नी सौ स सखाबाई. म्हणजे मित्रांनो.